2025 हा वर्ष शेतकऱ्यासाठी एक म्हटलं तर संकटाचं वर्ष म्हटलं तर वावगं ठरणार नाही. विशेषतः म्हणजे सुरुवातीपासूनच जर खरीप हंगाम सुरुवात झाली तेव्हापासून शेतकऱ्याला विविध पिकाचे नुकसान झालं. त्यामध्ये सोयाबीन असो, तूर असो, हळद असो, या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे शेतकरी हा पूर्णतः हताश झाला होता. विशेषतः आता सध्याची परिस्थितीत शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकं सोडत काही नवीन प्रयोग केले आहे. त्यात आपण बघू शकतो, मी सध्या जे अद्रक आणि आले हे पीक असतो, या पिकाची लागवड केली होती. याला मोठ्या प्रमाणात खर्च लागतो. मात्र जे अतिवृष्टी आणि सतत आता अवकाळी पावसाने जे पाऊस बरसत आहे त्याच्यामुळं या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सध्याची परिस्थिती जर या पिकाची जर परिस्थिती बघितली तर याच्यावर करपा रोगाचा एक प्रादुर्भाव वाढलेला आहे. तसेच हे जे ह्या ज्या मुळ्या आहेत ह्या पूर्ण सडत असल्याचं आपल्याला यावरून दिसून येते. त्यामुळे शेतकरी हा पूर्णतः पहिलेच हताश आहे. नवीन प्रयोग करूनही शेतकऱ्याच्या हातात काही लागत नसल्याचं यावरून दिसत आहे. शेतकरी कोणतेही प्रयोग करो, काही करो, यावर्षी जी परिस्थिती शेतकऱ्यावर ओढवली आहे ती पूर्ण संकटाची आपल्याला यावरून दिसून येते. कॅमेरामॅन सचिन राणेसह विठ्ठल देशमुख, TV9 Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.